काय नाही, ही जी निवडणूक आहे ती विकासाला धरूनच होणार आहे आणि आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत समीर नलावडे यांनी एवढा विकास केलेला आहे कणकवली नगरपंचायतीमध्ये की ज्या ठिकाणी सोर्स नसता त्या ठिकाणी त्यांनी रस्ते निर्माण करून लोकांना विकासाची प्रक्रिया काय असते हे दाखवून दिलं. आम्ही अजिबात त्याकडे पाहत नाही, कारण विरोधक ज्यावेळी एकत्र होतात त्यावेळी आपला विजय निश्चित असतो. हे हे एक कुणकुण लागलेले आहे आम्हाला, त्या म्हणून सगळे विरोधक एकत्र झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलण्याची आवश्यकताच भासत नाही, कारण आमचा विजय हा निश्चित आहे आणि आमचा विकासाची जी आमचा अजेंडा आहे तोच आम्ही लोकांपर्यंत घेऊन चाललेलो आहे. काय असं तुम्हाला सांगतो, ही वरिष्ठ लेवलची बाब आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्ता म्हणून याकडे जर बघत असेल तर माझ्या पक्षाचे जे व्हिजन आहे ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे निलेश राणे साहेब काय म्हणतायत किंवा चव्हाण साहेबांवरती ते बोलले असतील तर तो वरच्या लेवलचा विषय आहे, त्यावरती मी तर उत्तर देऊ शकत नाही.